रंजनवाडी जसं म्हणले I stay, तर ते कशामुळे होतं?
हो हो हो. हा, तर रांजणवाडी काय माहिती का, त्याचं मेन कारण आहे की तुमच्या डोळ्यावर जर ताण पडत असेल, I strain होत असेल, म्हणजे समजा तुम्हाला नंबर आहे पण तुम्ही तो नंबर यूज नाही करते किंवा तुम्हाला माहीतच नाहीये की नंबर आहे, डोळ्यावर खूप ताण असेल तर होतं.
हां.
किंवा मग जर हायजीन व्यवस्थित मेंटेन नसेल, आपण कुठली जनरली लोकांना डोळे चोळण्याची सवय असते, डोळ्याला हात लावायची सवय असते, सो त्याच्यामुळे पण हातातले जंतू तिथे जाऊन म्हणजे पापणीच्या मार्जिनवरती काही छोट्या छोट्या ग्रंथी असतात, तर त्याच्यामध्ये जो पदार्थ असतो त्याला इन्फेक्शन होतं आणि इन्फेक्शन झाल्यामुळे पस फॉर्म होते आणि मग तो हे होतो.
बरं. हं.
किंवा काही लोकांना डोक्यामध्ये डॅन्ड्रफ वगैरे असतं, सो ते डॅन्ड्रफ पण डोळ्यावरती पडलं तर त्यांनी पण होऊ शकतं.
हं. हो.
किंवा मग जास्त फॅटी फूड जे लोक खातात त्यांना पण स्टाय होऊ शकतं.
हं.
अशा लोकांना फ्रिक्वेंटली सुद्धा स्टाय होतं. म्हणजे चेहऱ्यावरती ज्यांना ॲक्ने वगैरे असतात त्याला ॲक्ने रोजेशिया असं नाव आहे मेडिकल, त्या कंडिशनमध्ये पण त्या ज्या ग्रंथी आहेत त्या इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. तर हे सगळे कारण आहेत स्टाय होण्याचे.
हं. एकदा झालं मग परत होणार नाही असं आहे का ते कंटिन्यू होत राहतं?
असं नाहीये. हा, म्हणजे जर कारण तुम्ही रिलीज केलं, जसं की स्पेक्टकल वगैरे वापर असेल आणि तो वापरायला सुरू केला तर मग शक्यता कमी होते. पण जर लाईफस्टाईल आणि बाकीच्या गोष्टी सेम राहिल्या तर परत परतही ते होऊ शकतं आणि हायजीन मेंटेन नाही केलं तर होऊ शकतं.
हां. ते क्युअर कसं करायचं म्हणजे? हां.
घरच्या घरी तव्यावरती कपडा गरम करून जर शेकलं तर एक आठ दहा दिवस थोडंसं त्याला पाच सात मिनिटं चांगलं व्यवस्थित शेकलं तर ती होते.
शेक. हं. हं.
हा, आणि जर मोठी आलेली असेल तर तुमचं तुम्ही ट्रीट करत बसण्यात काही पॉईंट नाही, तुम्ही डॉक्टरांना येऊन भेटलं पाहिजे, कारण गरज असेल तर मग आम्हाला ओरली सुद्धा काही टॅबलेट द्याव्या लागतात.
हं.